आज खोबऱ्याची वडी करायचं म्हटलं म्हणून खोबऱ्याचं वरचं साल काढून मी बारीक कट केलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं. तुम्ही बघू शकता. आता आपलं एका खोबऱ्याचं सारण किती झालं आहे ते बघूया. हे बघू शकता तुम्ही, 1.5 कप आपलं खोबऱ्याचं सारण झालं आहे. आणि ते सारण कढईमध्ये टाकल्यानंतर चांगलं पाणी त्यामधलं ऑब्झर्व होईपर्यंत परतत राहायचं. आता आपलं सारण चांगलं भाजलं आहे, मग त्यामध्येच आपण फ्रेश क्रीम घालूया. ही क्रीम मी घरी दुधाच्या सायपासून बनवलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीम तुमच्याकडे असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. आता चांगलं परतत राहूया 1-2 मिनिट आणि 2 मिनिटानंतर यामध्येच आपण आता साखर घालूया. 1.5 कप खोबऱ्याचा चव होता तर 0.75 कप साखर घेतली आहे इथे मी. 0.75 कप साखर घालून झालं की चांगलं असं परतत राहायचं. साखर घालून झाली की हे आपण 4 ते 5 मिनिट परतत राहायचं. 4 ते 5 मिनिट नंतर तुम्ही बघू शकता आपलं सारण चांगलं व्यवस्थित भाजलं आहे, म्हणजे घट्ट झालं आहे. आता याच्या वड्या आपण बनवू शकतो. चला तर मग बनवूयात आपण. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आणि प्लेटला चांगलं तूप लावून घ्यायचं. हे बघा, असं तूप लावून घ्यायचं आणि त्यावरच आपण खोबऱ्याचं जे सारण तयार केलेलं आहे ते काढून घेऊया. तर हे बघू शकता तुम्ही, असं सारण काढून घ्यायचं. तर अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी स्वप्नालीज रेसिपीला सबस्क्राईब करायचे, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतील. तर हे बघू शकता तुम्ही, असं सारण काढून घेतल्यानंतर ह्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने असं घट्ट करण्यासाठी प्रेस करूयात. बघू शकता तुम्ही, असं प्रेस करून घ्यायचं आणि आपलं पूर्णपणे प्रेस करून झालं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून एक 5 तास ठेवलं होतं असंच. आता 5 तासानंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तर ह्या अशा वड्या पाडून घ्यायच्या. वड्या पाडून झाल्या की आपण सर्व करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या वड्या पडल्या आहेत. तर तुम्हाला माझी कशी वाटली ही छोटीशी रेसिपी कमेंट करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता वड्या तेही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चला तर मग भेटू पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. फुल व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना.